नमस्कार, मी नम्रता वागळे. रात्रीचे 8 वाजता आहेत. माझा सिटी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्रीमंतीचं प्रतीक आणि आलिशान असलेली BMW car आता मुंबईकरांचा प्रवास सुखकर करणार आहे, कारण BMW car आता टॅक्सीच्या रूपात Mumbai मध्ये धावताना दिसेल. BMW आणि ओला एकत्रित येऊन या संदर्भात त्यांनी घोषणा केली आहे. 22 रुपये प्रति किलोमीटर दरानं ही गाडी ओलाच्या ॲपवर उपलब्ध असणार आहे. मयूर परीख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मयूर.
होय, आज BMW आणि ओला यांनी एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये अशी घोषणा केली की पुढच्या 6 महिन्यात Mumbai त तब्बल 1000 जे गाडी आहे ते BMW ओलाला देणार आणि ओला जे आहे ती ही गाडी जे आहे ते BMW ची जे गाडी आहे ते रस्त्यावर धावणार. आणि या पूर्ण विषयावर अधिक बोलताना त्यांनी सांगितलं की BMW ची जी गाडी आहे ती BMW गाडी स्वस्त दरावर लोन देण्यात येतील आणि जेणेकरून ओलाचा व्यवसायामध्ये ज्या कुणाला BMW गाडीचा व्यवसाय करायचा असेल त्यांना स्वस्त दरात गाडी मिळतील. एवढंच नव्हे तर 4 वर्षानंतर ही गाडी जी आहे ते परत सुद्धा BMW विकत घेणार. याचा पुढे BMW नी अशी ऑफर सुद्धा दिलेली आहे की जे कोणी BMW गाडी विकत घेणार त्याला इन्शुरन्स मोफत मिळतील आणि 3 वर्षापर्यंत किंवा 1 लाख किलोमीटर गाडी धावेपर्यंत त्याचा मेंटेनन्स सुद्धा BMW मोफत मध्ये करून देणार. नेमकी BMW नी एवढी मोठी ऑफर दिलेली आहे ओला वाल्यांना आणि ओलानी सुद्धा MOU चा मार्फत 1000 गाडी विकत घेण्याचा करार केलेला आहे आणि तेही त्यांनी घोषित केलं आहे की पुढच्या काळात ते 21 ते 22 रुपये प्रति किलोमीटर या दराने गाडी जे आहे ते Mumbai च्या रस्त्यावर धावणार. आता प्रश्न तसा आहे की काली पिली जे टॅक्सी आहे त्याचे दाम जे आहे ते 13 रुपये ते 19 रुपये प्रति किलोमीटर आहे आणि त्याच्या समोर आता BMW धावतील 21 ते 22 रुपये प्रति किलोमीटरच्या दराने. तर पुढच्या काळात आता रस्त्यावर BMW versus काळी पिळी टॅक्सी अशा काही चित्र दिसून येणार.